नमस्कार, आज नैवेद्यासाठी काय काय बनवलं ते सांगते. सुरुवात मेथीच्या भाजीपासून केली. मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊन जिऱ्याची फोडणी दिली. त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण टाकून घेतला. त्यानंतर धुवून घेतलेली मेथीची पानं टाकून घेतली. त्यानंतर मूगडाळ आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. भाजी व्यवस्थित तेलावरती परतवून घेतली. 2-3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आणि भाजी व्यवस्थित परतून 10 मिनिटांसाठी शिजू दिली. त्यानंतर बनवायला घेतली आंबील. त्याला तुम्ही कढीसुद्धा म्हणू शकता. एका पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी देऊन घेतली. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची बारीक वाटून त्यांची पेस्ट टाकून घेतली. ती तेलावरती व्यवस्थित परतवून घेतली. त्यानंतर त्यामध्ये ताक ओतून घेतलं. कढी व्यवस्थित गरम होऊ दिली आणि शेवटला गॅस बंद करून त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. गरमागरम कढी किंवा आंबील तयार झाली. त्यानंतर बनवायला घेतलं वरण्या वांग्याची भाजी. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये जिऱ्याची फोडणी देऊन घेतली. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो तेलावरती परतवून घेतला. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेतली आणि तेलावरती व्यवस्थित परतवून घेतली. त्यानंतर वरणे पाण्यामध्ये उकडून घेतले होते, ते फोडणीमध्ये टाकून तेलावरती परतवून घेतले. थोडंसं चवीपुरता मीठ टाकलं आणि 2-3 मिनिटांसाठी तेलावरती परतवून घेतलं. त्यानंतर वांगी उभी चिरून घेतली होती, ती फोडणीमध्ये टाकून घेतली. त्यानंतर थोडंसं चवीपुरता मीठ, हळद आणि हिंग टाकून घेतली. 2-3 मिनिटांसाठी वरणा आणि वांगं तेलावरती परतवून घेतलं. त्यानंतर भाजीवरती झाकण ठेवून 5 मिनटं तसंच भाजी शिजू दिली. 5 मिनिटांनंतर झाकण काढून त्यामध्ये 3-4 चमचे लाल तिखट टाकून घेतलं आणि पुन्हा भाजी व्यवस्थित परतून भाजी शिजण्याइतपत पाणी भाजीमध्ये घालून घेतलं.
भाजी व्यवस्थित परतवून झाकून ठेवली. 10-15 मिनिटांनंतर आपली वरण्या वांग्याची भाजी तयार झाली. त्यानंतर बनवायला घेतलं थापटवडी किंवा त्यालाच आपण बेसनवडीसुद्धा म्हणू शकतो. गरम गरम अशी वरण्या वांग्याची भाजी तयार झाली. वांगीसुद्धा व्यवस्थित शिजली गेलेली आहेत. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. गरम गरम अशी वरण्या वांग्याची भाजी तयार झाली. त्यानंतर बनवायला घेतली थापटवडी. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये जिरं टाकून घेतलं. जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेतली आणि तेलावरती व्यवस्थित परतवून घेतली. पेस्ट तेलावरती व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये हिंग आणि हळद टाकून घेतली. हिंग, हळद आणि आलं लसूण मिरची पेस्ट व्यवस्थित तेलावरती परतून झाल्यानंतर त्यामध्ये 2-3 वाट्या पाणी टाकून घेतलं. पाण्याला व्यवस्थित उकळी आली की बेसन पीठ त्यामध्ये थोडं थोडं पेरून व्यवस्थित शिजवून घ्यायचं. त्यानंतर 10 मिनटं झाकण ठेवून बेसन पिठाला उकड काढून घ्यायची. एका परातीला थोडंसं तेल लावून त्यामध्ये शिजलेलं बेसन पीठ थापून घेतलं. चवीपुरता मीठसुद्धा ॲड केले, नाहीतर म्हणशीला मीठ घातलं नाही. वडी थापून घेतली. त्यानंतर त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. गार झाल्यानंतर वडी कट करून घेतली. नैवेद्यासाठी मेथीची भाजी, वरण्या वांग्याची भाजी, कढी आणि थापटवडी तयार झाली. भाताचा कुकर आधीच लावून घेतला होता. नैवेद्यासाठी सर्व ताटात वाढून घेतलं. देवाचे सर्व नैवेद्य भरले आणि त्यानंतर पूजा करून घेतली. कसा वाटला आजचा व्हिडिओ, कसा वाटला नैवेद्य नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेणुका देवीच्या सांत्वनास्तव हा आंबील यात्रेचा मोठी जत्रा कोल्हापूरमध्ये असते, त्यासाठीच हा सर्व नैवेद्य बनवला होता.
नैवेद्याच्या ताटामध्ये कढी, वडी, वरण्या वांग्याची भाजी, भात, दही, थापटवडी, कांद्याची पात, गाजर, लिंबू, केळ असं सर्व पदार्थ वाढून घेतले. धन्यवाद.